झाले पाहिजे. त्याच्यासाठी आमचे एक मुकुंदराज पंके नावाचे जे कवी आहेत ते खूप सुंदर म्हणतात. ते असं आहे की घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. कालचा पावसाळा जरी जाचला, कालचा पावसाळा जरी जाचला, तू धीराने इथे नांदले पाहिजे, तू धीराने इथे नांदले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. तू पुढाकार घे, मीच का नेहमी. कोणीतरी घेतं पुढाकार. तू पुढाकार घे, मीच का नेहमी, तूच मागे यशा धावले पाहिजे, तूच मागे यशा धावले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. आणि शेवट, लोक येतील धावून शब्दावरी. केव्हा येतील? लोक येतील धावून शब्दावरी, वागणे आपुले चांगले पाहिजे, वागणे आपुले चांगले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे.